नमस्कार, Yogitas kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बिहारची फेमस रेसिपी बनवत आहोत, चंपारण मटण, ज्याला अहुना मटण असेही म्हणतात. चंपारण मटण हे मातीच्या हंडीमध्ये बनवलं जातं, पण त्याच चवीचं मटण आज आपण प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत. कसं बनवायचं, चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी कुकरमध्ये मी अर्धी वाटी मोहरीचं तेल म्हणजेच मस्टर्ड ऑइल घेतलेलं आहे. चंपारण मटण बनवताना मोहरीच्या तेलाचाच वापर केला जातो. जोपर्यंत तेल गरम होतंय तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघूया. इथे मी पाच मीडियम आकाराचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहेत. तीन हिरवी तिखट मिरची, अर्धा इंच अद्रक आपल्याला किसून घ्यायचा आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक अख्खा गाठा लसूणचा घेतलेला आहे. त्यानंतर खडे मसाले घेतलेले आहेत. इथं मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तर इथं अर्धा किलो मटणासाठी आपण सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. इथे मोहरीचं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. जोपर्यंत तेलामधनं धूर निघत नाही तोपर्यंत आपल्याला मोहरीचं तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एक ते दोन मिनिट तेल थंड होऊ द्यायचं आहे. इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत. दोन सुक्या लाल मिरच्या, एक इंच दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा लवंग, आठ ते दहा काळी मिरी, तीन हिरवी वेलची, एक मसाला वेलची आणि दोन तमालपत्र. आता सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे. त्यानंतर लसूण, कांदा, हिरवी मिरची ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर गॅस आपण ऑन केलेला आहे. व्यवस्थित दोन ते तीन मिनिट सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा बारीक चिरलेला कांदा साईडला ठेवलेला आहे. थोड्या वेळाने आपल्याला मटणमध्ये घालायचं आहे. बिहारी चंपारण मटण, ज्याला अहुना मटण असेही म्हणतात, बिहारमध्येच काय तर जगभरामध्ये खूप फेमस झालेलं आहे. खरं तर हे मटण मातीच्या भांड्यामध्ये बनवलं जातं. माझ्याकडे मातीचं भांडं नव्हतं, त्यामुळे मी कुकरमध्ये बनवत आहे. अगदी त्याच चवीचं मटण आज आपण बनवणार आहोत. दोन ते तीन मिनिट कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मटण घालायचं आहे. मटण आणि कांदा पुन्हा तीन ते चार मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगदी स्टेप बाय स्टेप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मटण चंपारण घरच्या घरी बनवत आहोत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मटण चंपारण बनवताना हिरवी मिरची, खडे मसाले, लाल मिरची पावडर आणि इतर मसाले सुद्धा टाकले जातात, त्यामुळे खूप स्पायसी हे मटण बनतं. तर आपण आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर आणि मसाल्यांचा वापर करावा. त्यानंतर थोडासा कांदा मी साईडला काढला होता, तो सुद्धा आता यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा mutton masala, त्यानंतर पाव चमचा आपल्याला बडीशेप पावडर आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालणार आहे कलरसाठी. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत दहा मिनिट झालेले आहे. आपण मटण आणि मसाले व्यवस्थित परतून घेतले. झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर दहा मिनिट मटण वाफवून घ्यायचं आहे, न पाणी घालता. दहा मिनिटानंतर आपण चेक करूया. बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. जर आपल्याला परफेक्ट चव हवी असेल तर ही स्टेप करणं गरजेचं आहे.
जेव्हा आपण मातीच्या मटक्यामध्ये मटण शिजवतो तेव्हा एका भांड्यामध्ये मटण मसाले एकजीव केले जातात, त्यानंतर हांडीमध्ये तेल गरम केलं जातं आणि त्यामध्ये सर्व साहित्य घातलं जातं. तर इथं आपण कुकरमध्ये बनवत आहोत त्यामुळे आपल्याला ही एक्स्ट्राची स्टेप करावी लागत आहे. त्यानंतर दहा मिनिट झालेले आहे, पुन्हा आपण वाफेवरच शिजवून घेतलं. असं दोन वेळा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी पाणी घालणार आहे. खरं तर मटण चंपारण बनवताना पाण्याचा वापर अजिबात करत नाही, पण इथं आपण कुकरमध्ये मटण शिजवत आहोत त्यामुळे एक वाटी पाणी घालणं गरजेचं आहे, म्हणून मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण लसणाचा गाठा घालणार आहोत. लसूण गाठा घातल्यामुळे चव खूप जबरदस्त येते, तुम्ही नक्की ट्राय करा. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मटणच्या क्वालिटीवर सुद्धा डिपेंड असतं, एखादी शिट्टी तुम्हाला एक्स्ट्रा लागू शकते. त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता इथं आपलं बिहारी स्टाईल मटण चंपारण म्हणजेच अहुना मटण तयार झालेलं आहे, तेही प्रेशर कुकरमधे. दिसायला जितकं सुंदर तितकं चवीला अप्रतिम झालेलं आहे, विश्वास ठेवा. परफेक्ट शिजलेला आहे, चवीला सुद्धा जबरदस्त झालेला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने मटण चंपारण नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.